नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड, पीक पाणी या आपल्या आवडतीच्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला तिसरा अत्यंत महत्त्वाचा खताचा डोस कोणता द्यावा, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त जे काही पातं आपण लावलेलं आहे तर त्या पात्याचं रूपांतर त्या ठिकाणी फुलामध्ये कसं होईल, त्या फुलांचं रूपांतर त्या ठिकाणी फळामध्ये कसं होईल, त्यानंतर जे काही कैरी, जे काही बोंड आपल्या कापूस पिकाला लागणार आहे तर ते वजनदार टपोरे बोंड त्या ठिकाणी कसे होतील, साईज त्याची त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीनं वाढवता येणार आहे, तर ते संपूर्ण मार्गदर्शन मी या ठिकाणी करणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाला म्हणजे एका झाडाला किती बोंड लागलेले आहेत, किती त्या ठिकाणी कैऱ्या लागलेल्या आहेत, यापेक्षा आपल्या एका बोंडांचं वजन किती आहे, म्हणजे 5 ग्रॅम, 6 ग्रॅम, 7 ग्रॅम पर्यंत भरतं का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर मग एक जे काही बोंड आहे ते कैऱ्या लागला त्या ठिकाणी 100 किंवा 150, 200, परंतु एक जे काही बोंड आहे ते बोंड भरतं 2 ग्रॅमचं, 3 ग्रॅमच्या आतमध्येच, तर मग शेतकरी बांधवांनो याचा आम्हाला फारसा त्या ठिकाणी फायदा होणार नाही. त्यामुळे एक जर बोंड, एक जर त्या ठिकाणी कैरी जर आमची त्या ठिकाणी कापसाची त्या ठिकाणी 6 ग्रॅम, 7 ग्रॅम, 5 ग्रॅम पर्यंत जरी आम्हाला भरवता आली, तिचं वजन जर तेवढं आम्हाला मिळवता आलं तर निश्चितपणे एका एकरमधून आम्ही साधारणतः 20 ते 25 क्विंटल पर्यंत उत्पादन सहज घेऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा जो काही खताचा डोस आहे 70 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला देऊन घ्यायचा आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, आता जे काही 70 दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो यामध्ये आपल्याला पहिलं जे काही खत टाकायचं आहे आपल्या कापूस पिकाला तर ते म्हणजे DAP म्हणजे 1846. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 18% नत्र आणि 46% जे काही स्फुरद आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळतो. यामुळे शेतकरी बांधवांनो, जे काही आमच्या कापूस पिकाला जे काही फळफांद्या लागणार आहेत तर त्या फळफांद्या जास्त प्रमाणामध्ये लागतील आणि जे काही आमचं त्या ठिकाणी फुलं लागणार आहे तर त्या फुलांचं रूपांतर त्यांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी बोंडांमध्ये, कैऱ्यांमध्ये झालेलं पाहायला आम्हाला मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही पोटॅश आहे हा पोटॅश आपल्याला MOP potash एक 50 किलोची बॅग आपल्याला या DAP सोबत त्या ठिकाणी ऍड करायची आणि ती आपल्याला त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला एका एकरसाठी द्यायची आहे. आता शेतकरी बांधवांनो, या पोटॅशचं काय त्या ठिकाणी फायदा आहे, पोटॅश आपल्या पिकाला नेमकं महत्त्वाचा काय आहे तर ते या ठिकाणी समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जो काही पोटॅश आम्ही आमच्या पिकाला देतो तर त्या ठिकाणी जे काही साईज त्या ठिकाणी आमच्या बोंडांचे, कापूस बोंडांचे त्या ठिकाणी वाढत असते तर ते या पोटॅशचा अनमोल सहकार्य, अनमोल रोल त्या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी काय होतं की जो काही पोटॅश आहे तो पोटॅश जर आपल्या पिकामध्ये जर मुबलक प्रमाणामध्ये जर त्या ठिकाणी जर मिळाला तर निश्चितपणे जे काही बोंड आहे त्या बोंडांची साईज त्या ठिकाणी वाढवल्या जाते. त्या ठिकाणी जे काही कैरी आहे त्या कैरीचं वजन त्या ठिकाणी वाढतं आणि निश्चितपणे जर त्या ठिकाणी जास्त वजनाचं जर आमचं त्या ठिकाणी कापसाचं बोंड जर भरलं शेतकरी बांधवांनो तर निश्चितपणे आम्हाला उत्पादन सुद्धा त्या ठिकाणी जास्तीत जास्त मिळू शकतं. आणि सोबतच शेतकरी बांधवांनो, आता जे काही मी तुम्हाला सांगितलं DAP आणि DAP बरोबर MOP potash सोबत शेतकरी बांधवांनो आपल्याला 5 किलो सल्फर त्या ठिकाणी कंपल्सरी या डोसमध्ये देणं गरजेचं आहे.
आता तुम्हाला त्या ठिकाणी मी DAPचं महत्त्व सांगितलं, त्यानंतर त्या ठिकाणी पोटॅश चं महत्त्व सांगितलं. आता DAPचं अनेक दुसरं सुद्धा महत्त्व म्हणजे की पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणे, झाड त्यांनी डेव्हलप करणे, रोगप्रतिकारक शक्ती त्या ठिकाणी वाढवणे आणि पोटॅश म्हणजे काही साईज वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी जे काही गोडवा आहे फळामधला, तो फळामधला गोडवा वाढवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. आणि जे काही सल्फर आहे शेतकरी बांधव, ते सल्फर म्हणजे की त्या ठिकाणी जे काही गोडंबी आहे त्या गोडंबीमध्ये तेलांचं प्रमाण वाढवण्याचं काम हे सल्फर त्या ठिकाणी करत असतं. सल्फरचे अनेक त्या ठिकाणी कार्य आहेत. सल्फरचं कार्य म्हणजे की ते उत्तम प्रकारचं बुरशीनाशक आहे, उत्तम प्रकारचं कीटकनाशक आहे आणि जे काही शेतकरी बांधवांनो आमचे जे काही झाडं आहे कपाशीची, जर त्या ठिकाणी पिवळे जर होत असेल तर ते पिवळे न होता त्यांनी हिरवेगार होतात. जे काही पानांची लांबी रुंदी आहे ती लांबी रुंदी त्या ठिकाणी होते, परिणामी आपलं झाड प्रबळ असं, रोग प्रतिकारक शक्तीने त्या ठिकाणी प्रबळ असं, परिणामी जे काही रसशोषण करणारे कीड आहेत तर ते कमी प्रमाणामध्ये येतात आणि याचा फायदा आम्हाला असा होतो की आमच्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळत असे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो एक 50 किलोची बॅग DAP, 50 kilo त्या ठिकाणी जे काही MOP potash आहे ते आणि त्यासोबत 5 किलो सल्फर एवढं कॉम्बिनेशन करून आपल्याला यामध्ये खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता काही शेतकरी म्हणतील की एवढं खत कशासाठी, एवढं प्रचंड प्रमाणामध्ये एका एकराला कुठे खत असतं का, या 1.5 गोणीमध्ये किंवा 1 गोणीमध्ये होऊन जात असतं. परंतु शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर आपल्याला 20 ते 25 क्विंटल पर्यंत जर उत्पादन घ्यायचं असेल एका एकरमधून तर मात्र खत त्या ठिकाणी आपल्या पिकाला जास्त प्रमाणामध्ये लागत असतं, ही गोष्ट मात्र सातत्यानं लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो जो काही मी तुम्हाला या ठिकाणी खताचा डोस सांगितला तर तो त्या ठिकाणी तुम्हाला या 70 दिवसाच्या आतमध्ये किंवा 70व्या दिवशी किंवा फार तर 75 दिवसाच्या आतमध्येच देऊन घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो आता एक ऑप्शन मी त्या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना देणार आहे की आता आपल्याला माहिती आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांची जमीन चिबडी आहे, चिब्बड आहे, पाणी जास्त त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये साचून राहतं, यामुळे काय होतं की आपला कापूस त्या ठिकाणी त्याला मर त्या ठिकाणी लागते, कापूस त्या ठिकाणी वाळू लागतो आणि अशा अवस्थेमध्ये आपलं उत्पादन त्या ठिकाणी घटू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो आपल्याला त्या ठिकाणी जर हे व्यवस्थापन जर खत व्यवस्थापन नसेल करायचं तर त्या ठिकाणी दुसरा पर्याय मी त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी देणार आहेत की ज्यांची जमीन चिबडते, पाणी साचून राहतं, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी अमोनियम सल्फेट एकरी 60 किलो त्या ठिकाणी तुम्हाला पेरून द्यायचा आहे. शेतकरी बांधवांनो या अमोनियम सल्फेटचा काय फायदा होणार आहे की त्या ठिकाणी जे काही अतिरिक्त पाणी आपल्या शेतामध्ये साचून राहतं तर ते पाणी त्या ठिकाणी हे जे काही अमोनियम सल्फेट आहे हे जमीन कोरडी करण्याचं काम करतं, pH maintain ठेवतं. आणि शेतकरी बांधवांनो निश्चित जे काही मी तुम्हाला सांगितलं सल्फरमुळे त्या ठिकाणी तेलांचं प्रमाण वाढतं, तर अमोनियम सल्फेट मध्ये सुद्धा ते सल्फर असल्यामुळे त्या ठिकाणी तेलांचं प्रमाण त्याने वाढल्यामुळे निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये वाढ होतच असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या जमिनीच्या नुसार आपण त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करायचं आहे. तर ज्यांच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी पाणी साचत नाही त्यांच्यासाठी DAP plus MOP potash आणि 5 किलो सल्फर. ज्यांच्या जमिनीमध्ये पाणी साचणार आहे, पाणी साचून राहतं, ज्यांची जमीन चिबडी आहे, चिबडवू शकते, तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी तुम्ही जर 60 किलो अमोनियम सल्फेट जरी टाकलं शेतकरी बांधव तर मात्र काहीही हरकत नाहीये. पण शेतकरी बांधवांनो, आपली जमीन कशी आहे या अनुषंगाने तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, निश्चितपणे आशा करतो की आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर हे खत व्यवस्थापन करून घ्या, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. त्यामुळे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.